प्रभाग क्रमांक सहा मध्ये जमील बागवान यांच्या प्रचार फेरीला उत्स्फूर्त प्रतिसाद. ठिकठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी करत जंगी स्वागत. मिरजेच्या प्रभाग क्रमांक सहा मध्ये इच्छुक उमेदवार जमील बागवान यांच्या प्रचार फेरीला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. प्रचार फेरीची सुरुवात मिरजेतील सातपुतेवाडा येथून करण्यात आली. या फेरीदरम्यान नागरिकांनी मोठ्या उत्साहात सहभागी नोंदवला. ठिकठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी करत, घोषणाबाजी करत जमील बागवान यांच्या जंगी स्वागत करण्यात आला. प्रचार फेरी दरम्यान जमील बागवान यांनी प्रभागातील विविध भागात नागरिकांची प्रत्यक्ष भेट घेऊन त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. पाणीपुरवठा, रस्ते, स्वच्छता, ड्रेनेज, आरोग्य तसेच इतर मूलभूत सुविधांबाबत नागरिकांनी मांडलेल्या प्रश्नांची त्यांनी नोंद घेतली. त्या सोडवण्यासाठी ठोस प्रयत्न करण्याचे आश्वासन दिले. ही प्रचार फेरी सौदागर गल्ली, तहसीलदार गल्ली, सांगली वेस तसेच नदाफ मशिदीजवळील परिसरातून मार्गस्थ झाली. प्रत्येक ठिकाणी कार्यकर्ते व स्थानिक नागरिकांनी उत्साहात फेरीचे स्वागत केले.
क्रमांक सहामधून मी इच्छुक उमेदवार आहे. आज सौदागर मोहल्ल्यामध्ये माझे सत्कार करून मला पूर्ण पाठिंबा दिल्याबद्दल त्यांचा सगळ्याचा मी आभार मानतो. पॅनलचं अजून काय डिक्लेअर झालेलं नाही, परंतु मला गॅरंटी आहे की मी पॅनलमध्ये असणारच आहे. पूर्ण बागवान गल्ली असून दे, नदाफ गल्ली असून दे, छलवात गल्ली असून दे, मोमीन गल्ली असून दे, गौरी समाजाचा पूर्ण मला पाठिंबा आहे. त्यामुळे मला गॅरंटी आहे की मी ह्या महानगरपालिका इलेक्शनमध्ये गॅरंटी मी माझा विजय निश्चित. उद्या एकोणतीस तारीखेला खाजा शमना मीरा दर्गा येथे चादर अर्पण करून तिथनं आम्ही फॉर्म भरायचे भरायला जाणार आहे. संध्याकाळपर्यंत पॅनल तयार होईल. पॅनल पूर्ण तयार झाला तर आम्ही पॅनलचं पूर्ण तिथं फॉर्म भरायला जाणार आहे. तर सर्व नागरिकांनी तिथे भेट द्यावं.
नाही, एका तुम्ही.
शंभर टक्के मी लढणार आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी माझ्यावर अन्याय करणार हे मला गॅरंटी आहे.